सिद्धेश्वर ब्लड बँकेचे संचालक सादिक भाई मुजावर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. सिद्धेश्वर पेठ येथील सिद्धेश्वर ब्लड सेंटरचे संचालक सादिक भाई मुजावर यांचे वाढदिवसाच्या औचित्य साधून ब्लड बँकेचे संचालक व मालक योगेश कवेकर यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी सिद्धेश्वर ब्लड बँकेचे संचालक योगेश मालक कवेकर, अजय जाधव, रोहित बगले, ब्लड बँकचे कर्मचारी, स्टाफ, मित्र व परिवार उपस्थित होते.
Happy birthday to you.
जरा कणखर आवाज यायला पाहिजे हो.
खिलाने का, खिलाने का.
Dear Sadiq sir.
हाँ. ओके.
सव्वीस का सत्तावीस वाढदिवस माहिती नाही, परंतु सिद्धेश्वर ब्लड बँकेत साजरा करण्यात आला. सर्वप्रथम योगेश मालक कवेकर व अजय यांचा सर्वप्रथम आभार मानतो. असंच प्रेम माझ्या वाढदिवसाला कसं आहे तसंच वर्षभर राहो राहो ही विनंती करतो. धन्यवाद.
एकमेव म्हणजे Sahyadri News Network.